नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव प्रवीण बाळासाहेब ढमढेरे. मी ग्रामपंचायत पिंपळगाव घोडेचा सदस्य आहे.
ग्रामपंचायत?
पिंपळगाव घोडेचा सदस्य आहे मी.
ग्रामपंचायतचा एकूण कारभार कसा आहे?
ग्रामपंचायतच्या कारभारावरती आम्ही समाधानी नसल्यामुळे आज आम्हाला इथं उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे.
सरपंच, उपसरपंच भ्रष्टाचार करतात का?
तसे संभाव्य पुरावे आम्ही दिलेले आहेत प्रशासनाला. 100% भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये. संबंधितांवरती फौजदारी गुन्हे दाखल होतील असं प्रकरण हे आहे. श्री मुक्ताई प्रशाला पिंपळगाव घोडे या ठिकाणी स्वच्छतागृह बांधकाम करण्यात आलं. त्या बांधकामासाठी जिल्हा परिषदचा 2,10,000 रुपयाचा निधी खर्च करण्यात आला. त्यानंतर 90,000 रुपये 15 वित्त आयोगाचा ग्रामपंचायतचा निधी खर्च करण्यात आला. त्यानंतर पुन्हा 1,40,000 रुपयाचा ग्रामपंचायतचा वित्त आयोगाचा निधी खर्च करण्यात आला. हा निधी खर्च करत असताना सुद्धा आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाकडे ग्रामपंचायतच्या लेटर पॅडवरती ग्रामपंचायत सदस्यांना माहिती नसताना परस्पर 60,000 रुपये अनुदानाची मागणी सरपंच ग्रामसेवकांच्या सही शिक्क्याने करण्यात आली. यामध्ये ग्रामपंचायतचे उपसरपंच यांचाही सहभाग आहे, कारण ते स्वतः यासाठी पाठपुरावा करत होते. या गोष्टीची आम्हाला कल्पना न देता परस्पर ग्रामपंचायतच्या लेटर पॅडवरती मुबलक निधी ग्रामपंचायतकडे असताना कोणत्या कारणास्तव यांनी निधी मागणी केली आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाकडे, हा एक आमच्यासाठी म्हणजे प्रश्नार्थक मुद्दा आहे. आम्ही ह्या संदर्भातली माहिती आम्हाला बाहेरून कळाल्यानंतर आम्ही संबंधित श्री मुक्ताई प्रशाला पिंपळगाव घोडे यांच्याकडे 7 मे 2025 रोजी माहिती अधिकार अर्जा अन्वये माहिती मागवली. त्या अर्जामध्ये श्री मुक्ताई प्रशाला पिंपळगाव घोडेचे जनमाहिती अधिकारी यांनी स्पष्टपणे लिहून दिलं आहे की सदर स्वच्छतागृहासाठी 50 बॉक्स लादी फरशी आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाने दिली आहे. त्यानंतर आम्ही ही बाब 14 जून 2024 रोजी ग्रामपंचायतच्या मासिक मीटिंगमध्ये हा विषय उपस्थित केला. त्यानंतर आमचे सदस्य सगळ्यांसमोर ग्रामसेवक असताना त्यांना आम्ही प्रश्न केला, हा सरपंच उपसरपंच, की आपण ग्रामपंचायतच्या कार्यकारिणीला माहीत नसताना परस्पर निधी मागणी केली कशी आणि 50 बॉक्स लादी फरशी ह्या बांधकामासाठी घेतली कशी? जर तुम्हाला मुबलक निधी आहे, 4 लाख रुपये, 4.5 लाख रुपयाच्या अंदाजपत्रकामध्ये याचा समावेश आहे या लाद्यांचा, तर तुम्हाला ही मागणी करण्याचं कारण काय? आम्हाला याच्यातून स्पष्टपणे अपहाराचा हेतू जाणून येतो, यामध्ये अपहार झालाय. त्यानंतर तुम्हाला सांगतो, 14 जून 2024 रोजी आम्ही श्री मुक्ताई प्रशालेला पत्र दिलं. त्या पत्रामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की तुम्ही संबंधितांना लादी बॉक्स दिली, ती लादी बॉक्स दिल्यानंतर तुम्ही त्यांच्याकडून लेखी का करून घेतलं नाही की बाबा आम्ही तुम्हाला 50 बॉक्स लादी फरशी दिली, ही संबंधितांना पळवाट भेटली, तरी पण हरकत नाही. तत्कालीन जनमाहिती अधिकाऱ्याने ते लिहून दिलं असल्यामुळे त्यांना लिहून घेण्याची आवश्यकता भासली नाही. यावरती संबंधित मुख्याध्यापिका श्री मुक्ताई प्रशाला पिंपळगाव घोडे येथील ह्या सावध झाल्या. त्यांनी आणि संबंधित ग्रामपंचायतचे पदाधिकारी यांनी संगनमताने एकमेकांच्या, कारण ही तक्रार 21 मे 2025 रोजी झाल्यानंतर यांनी एकमेकांचा बचाव करण्यासाठी स्वतःला सेफ झोनमध्ये ठेवण्यासाठी काही पत्र दिली. त्याच्यामध्ये विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आहे ते असं म्हणतात, 27 मे 2025च्या पत्रामध्ये, सॉरी, 27 मे 2024च्या पत्रात ते असं म्हणतात की सदर लादी बॉक्स विद्यालयाच्या आवारात सुरक्षित ठेवण्यात आलेले आहेत, त्याचा वापर करण्यात आलेला नाही. पण आमचा असा प्रश्न आहे की आम्ही जेव्हा सर्वात आधी आम्ही माहिती अधिकार अर्ज दिला, त्या दरम्यान तुमचं जनमाहिती अधिकारी श्री शंकर गाडेकर होता. त्या शंकर गाडेकरांना तुम्ही त्यावेळेला का बोलले नाही की तू असं असं लिहून दे, सदरचा अर्ज आम्ही मुख्याध्यापिका यांच्याच नावाने दिला होता. या प्रकरणी मुख्याध्यापिका, प्रभारी मुख्याध्यापिका सौ अलका शरद गोळेकर या खोटं बोलतात. जनमाहिती अधिकाऱ्यांनी दिलेला जबाब योग्य आहे, हे सुद्धा आम्ही आमच्या लेखी जबाबात पंचायत समिती अधिकाऱ्यांकडे नमूद केलेलं आहे. मात्र हे सगळे पुरावे दिले. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी येते, आम्ही आमच्या जबाबात असं म्हटलं आहे अर्जामध्ये, तक्रार अर्जामध्ये, की जर ग्रामपंचायत पिंपळगाव घोडे यांनी ह्या 4.5 लाख रुपयाच्या कामामध्ये लादी फरशी स्वतः खरेदी केली असेल तर त्यांनी तसे पुरावे प्रशासनाला सादर करावेत आणि त्यांनी जर ती लादी फरशी खरेदी केली नसेल तर उघडपणे हा अपहार झालेला आहे. संस्थेकडून लादी फरशी आलेली आहे आणि प्रभारी मुख्याध्यापिका, ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी संगनमताने हा अपहार केलेला आहे. हे प्रकरण फौजदारी गुन्हे संहितेस पात्र आहे. त्यानंतर सांगायचं झालं की ज्या जागेवरती हे स्वच्छतागृह बांधकाम करण्यात आलेलं आहे ती जागा श्री मुक्तादेवी उत्कर्ष मंडळाच्या मालकीची आहे. या दरम्यान स्थळ पाहणी जेव्हा झाली तेव्हा मुक्तादेवी उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष भगवान नामदेव साबळे, त्याचबरोबर उपाध्यक्ष महेशराव ढमढेरे हे आले. भगवान नामदेव साबळे यांनी ह्या प्रकाराबाबत तीव्र नाराजी विस्तार अधिकाऱ्यांपुढे व्यक्त केली की आम्हाला न विचारता हे बांधकाम करण्यात आलेलं आहे. म्हणजे यातून तुम्ही एक लक्षात घ्या की हे बांधकाम जेव्हा सरकारी निधी एखाद्या जागेवर वर्ग करायचा असतो तो सर्वप्रथम ती मिळकत ग्रामपंचायतला वर्ग करावी लागते. ही मिळकत वर्ग केलेली नाही, इथे आर्थिक अनियमितता झालेली आहे हे पण सिद्ध होतं. पण मान्य चौकशी अधिकारी विस्तार अधिकाऱ्यांनी श्रीयुत कांबळे साहेब होते, यांनी ह्या चौकशी अहवालामध्ये ह्या मुद्द्यांना बगल दिलेली आहे. त्या निषेधार्थ आम्ही उपोषणाला बसलोय आणि आम्ही या उपोषणाच्या निमित्ताने मागणी करतोय की आपण नायब गट विकास अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करा अथवा नवीन चौकशी अधिकाऱ्यांची नेमणूक करा आणि 3 दिवसाच्या आत अहवाल या संदर्भात पारित करा.
असं समजतंय की तुम्हाला आहे ना उपसरपंच पद हवं आहे म्हणून तुम्ही हा सगळा दिखावा करताय, हे खरं आहे का?
हे बिलकुल ह्या गोष्टीमध्ये तथ्य नाहीये. आम्हाला पदाची कोणतीही लालसा नाहीये. आम्ही 2.5 वर्षामध्ये ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन चाललो होतो सगळ्या विकास कामांमध्ये. मग जर सांगायचं झालं तर बरीचशी विकास कामं, ग्रामपंचायतची बिल्डिंग म्हणा किंवा ग्रामपंचायतचे जे रस्ते म्हणा, हे जे बोलणारे आहेत, स्वतः आम्ही गावठाणचा मुख्य रस्ता ह्याच ज्यांनी आपल्याला हा प्रश्न करायला म्हणजे ज्यांनी असे आरोप केलेत त्यांना तुम्ही विचारा की ग्रामपंचायतमध्ये पिंपळगाव घोडे गावठाणमध्ये एंट्री करताना जो मुख्य रस्ता लागतोय त्या मुख्य रस्त्यासाठी यांनी मला नामदार साहेबांच्या समोर बोलायला लावलं, कारण हे पात्र नव्हते, हे बोलू शकत नव्हते त्यांच्या पुढं की साहेब असा असा प्रश्न आहे. मला स्वतः सरपंचांनी विनंती केली, भाऊ तुम्ही साहेबांपुढं निवेदन सादर करा, तुम्ही मांडणी करा. तर त्यांच्या त्या महिला असल्यामुळे आणि विषय मला एक वैयक्तिक आदर असल्यामुळे मी त्यावेळेला त्यांचं ऐकलं आणि मी स्वतः नामदार साहेबांच्या समोर शारदा प्रबोधिनी येथे निवेदन सादर केलं. माझं निवेदन संपूर्ण 4 गावची लोक ऐकत होती. साहेबांनी तत्काळ प्रांत साहेबांना फोन लावला आणि मुख्य रस्त्याचा प्रश्न तिथून पुढे मार्गी लागलेला आहे.
ओके. घरकुलांच्या बाबत यांनी गोरगरिबांची लूट केली असं केली आहे का? खरं आहे का हे?
तसे आरोप झाले होते. त्या संदर्भात पंचायत समिती अधिकाऱ्यांनी चौकशी केली होती आणि त्याबाबत जाबजबाब पण झालेले आहेत. यापुढे मला जास्त काही सांगता येणार नाही.
तुम्ही ठेकेदार आहात असे नागरिकांकडून समजतं व आपण ठेकेदारांच्या माध्यमातून सदस्य असताना कामं केलेली आहेत.
याबाबत.
गेली 2.5 वर्षात तुम्ही एकत्रित काम एका विचाराने काम केले आहे, मग आज तुम्ही उपोषणाला का बसला?
हे आरोप निराधार आहेत. माझ्या नावाने माझी कोणती एजन्सी नाही, मी स्वतः कुठल्याही कामात माझा सहभाग नाही.
आता हुसेनभाई शेख यांनी ग्रामपंचायतीच्या बाबतीत भ्रष्टाचार उघड केला होता, तो सत्य आहे का?
त्यांचे तक्रारीचे मुद्दे सर्वप्रथम मी वाचलेले नाहीयेत, त्यामुळे मला त्यावर फारसं
त्यावेळेस सहकार्य केलं नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे.
पहिली गोष्ट, एखादा मुद्दा सांगा, मी त्यावरती स्पष्टीकरण देतो.
आता तुम्ही घेतलेत बऱ्यापैकी मुद्दे, त्यापैकी काही मुद्दे आहेत असे.
त्यातील एखादा मुद्दा सांगू शकता तुम्ही, मी उत्तर देतो त्याच्यावरती.
नाही, मला असं म्हणणं तू त्यावेळेस त्यांनी तुम्ही सहकार्य केलं नाही असं, म्हणजे असं लोकांकडून सांगितलं होतं, त्यांनी मुद्दे घेतले होते पण तुम्ही सहकार्य केलं नाही असं.
पहिल्यांदा हा नाही, प्रथमतः मला हे सांगावंसं वाटतंय की त्यांनी जे मुद्दे घेतले त्यांनी त्यावरती आमच्याशी कधी चर्चा केली नाही. आमच्या ग्रामपंचायतमध्ये 2 गट आहे आज रोजी.
हो.
आमच्या गटातल्या कोणत्याही सदस्याची त्यांनी कधी त्यावरती सल्ला मसलत केली नाही की मी असा अर्ज देतोय, यावरती काही गोष्टी घडायला पाहिजे, तुम्ही सहमत आहेत का? जर ते आमच्याकडे आले, आम्हाला ते जर रास्त वाटलं तर आम्ही करूया. निश्चितच त्यांना पण आमचं सहकार्य राहील.
सरपंच आणि उपसरपंच याबद्दल काय मत आहे तुमचं?
पहिली गोष्ट, ग्रामपंचायतच्या माध्यमातून जी काही कामं यापूर्वी झाली ती ग्रामपंचायतच्या माध्यमातून झाली म्हणण्यापेक्षा तालुक्याचे भाग्यविधाते माजी सहकार मंत्री, माजी गृहमंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निधी आला. हा निधी खर्च करत असताना विशेषतः तुम्हाला सांगायचं झालं तर पिंपळगाव घोडेसाठी जलजीवन मिशनसाठी जी मोठी तरतूद कोटीमध्ये तरतूद आहे, पोखरकरवाडी योजनेसाठी मोठी कोटीमध्ये तरतूद आहे, कोटीची तरतूद आहे पण लोकांना ते दिसत नाही. आता पोखरकरवाडीची पाणी योजना सुरू होण्यासाठी आम्ही 4 सदस्यांनी सर्वप्रथम ती 6 महिने बंद होती.
पण तुम्ही ठेकेदार होता का ग्रामपंचायत?
याला कोणताही आधार नाहीये.
पण नव्हता का होता?
याला आधारच नाहीये. मी ठेकेदार आहे, याला आधार नाही.
नाही, पण तुम्हाला माहित असेल ना, का तुम्ही होता का नव्हता? हे आता समजा तुम्ही नसाल तर नाही म्हणून सांगा, असाल तर हो म्हणा.
मी ग्रामपंचायतच्या कार्यक्षेत्रामध्ये कोणत्या करारामध्ये माझा सहभाग नाही असं मी आमचे जाबजबाब जेव्हा झाले, हुसेनभाईंनी सुद्धा त्याबद्दल माझ्याही संदर्भात तक्रार केली होती.
आता तुम्ही काय काम करता तुम्हाला माहित असेल.
त्या संदर्भात मी पंचायत समिती प्रशासनाला माझं लेखी म्हणणं मांडलेलं आहे की कोणत्याही ग्रामपंचायतच्या करारामध्ये माझा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध नाहीये.
म्हणजे तुम्ही ठेकेदार नाहीत ग्रामपंचायतचे असं काय अर्थ होतो की नाही?
असाच अर्थ होतो त्याचा, असाच अर्थ होतो त्याचा. नाहीये.
बर, ठीक आहे. अजून काय बोलायचं तुम्हाला?
हो, तुम्ही प्रश्न विचारू शकता अजून काय विचारायचं.
नाही, माझे प्रश्न झाले. अजून काय तुम्हाला बोलायचं असेल तर बोलू शकता.
मला असं सांगायचं होतं की पोखरकरवाडी पाणी योजना सुरू करण्यासाठी आमच्या 4 सदस्यांनी 6 महिन्यापासून ही योजना बंद पडली होती. ती योजना बंद पडली आहे, पण त्यासाठी संबंधित पदाधिकाऱ्यांनी जी भूमिका बजवायची होती ती बजावली नाही. प्राथमिक स्वरूपाची चर्चा केली, पण जेव्हा आम्ही उपोषणाचं पत्र या पंचायत समिती प्रशासनाला दिलं, प्रशासनाने तत्परतेने मिटिंग बोलवली आमची, संबंधित शेतमालकाला बोलवलं, त्या शेतमालकाला समजावण्याची जबाबदारी आमच्या 4 सदस्यांवर दिली. आमच्या 4 सदस्यांनी त्या शेतमालकाशी चर्चा केली, शेतमालकांनी सहकार्याची भूमिका घेतली. तिथून पुढं जो ठेकेदार आहे त्याला मला वाटतं 18 फेब्रुवारी नंतर ते काम चालू करायला मुदत दिली. त्यांनी ते काम चालू केलं आणि उन्हाळ्यामध्ये जी नागरिकांची पोखरकरवाडीतले आदिवासी ठाकर समाज जो कोण आहे, ओपनचा समाज, यांची जी हाल अपेष्टा होत होती ती दूर झाली. बऱ्याचशा लोकांनी तोंडावरती सुद्धा आम्हाला सांगितलं की तुम्ही जर लक्ष टाकलं नसतं तर आज पावसाळा आलाय तरी सुद्धा ही पाणी योजना चालू झाली नसती. दूर करून आणायची आहे. त्यासाठी ज्यांच्याकडे पद आहे त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज रोजी मी तुम्हाला सांगतो, त्या विहिरीसाठी बक्षीसपत्र करायचे, तर त्या बक्षीसपत्रासाठी आम्ही स्वतः 4 सदस्य संबंधित शेतमालकाला घेतलं आणि बक्षीसपत्र करून घेतली ती जागा. ती ग्रामपंचायत मिळकतला वर्ग केली, त्यावरती पण हरकती आल्या, पण आम्ही त्याच्यामध्ये विजयी झालो. आज पिंपळगाव घोडे ग्रामपंचायत विहिरीसाठी इतिहासात पहिल्यांदाच 1 गुंठा जागा नावावर झाली आहे ग्रामपंचायतच्या.
त्याच्यानंतर सुद्धा सांगायचं तर पोखरकरवाडीचा सुद्धा योजनेचा असाच विषय झाला होता की बक्षीसपत्राला चॅलेंज झालं विहिरीच्या. ते चॅलेंज सुद्धा नामदार साहेबांचे PA जे आहेत कोडिलकर साहेब यांनी तत्काळ तलाट्यांना सूचना केली, सर्कल साहेबांना सूचना केली आणि त्या हरकती शेरे उडवले आणि ती सुद्धा ग्रामपंचायतच्या नावे नोंद झाली.
ओके, अजून काय?
आज रोजी आम्हाला आम्ही ज्या कारणास्तव इथं उपोषणाला बसलो आहे ते महत्वाचं कारण असं आहे की आमचे मुद्दे प्रबळ आहेत, पुरावे दिलेले आहेत, आमचा तक्रार अर्ज जाब जबाब यावरती अहवाल न बनवता पंचायत विस्तार अधिकाऱ्यांनी त्यांचा माणूस वाचवण्यासाठी, त्यांचा प्रशासकीय माणूस वाचवण्यासाठी पहिला प्रयत्न केलेला आहे. आमच्या तक्रारीतल्या मुद्द्यांना बगल देऊन अहवाल बनवलाय. त्यावरती सुद्धा आम्ही गटविकास अधिकाऱ्यांना पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये आम्ही असं लिहिलेलं आहे की आपण जो अहवाल दिलाय तो आम्हाला मान्य नाही. आपण त्यामध्ये बरेचसे असे मुद्दे आहेत की प्रामाणिक प्रयत्न केलाय की संबंधितांचा बचाव होईल. हा प्रकार फौजदारी गुन्हे संहितेस पात्र असून सुद्धा आपण त्यांचा बचाव केलाय. आता आम्ही तुम्हाला सांगितलं यापूर्वी यांनी खरेदीची यांच्याकडे बिले नाहीत. दुसरी गोष्ट, जागा मिळकत नावावरती नाही. ही जी मिळकत दाखवतात ती मिळकत आहे पाण्याची टाकी जलजीवन मिशनची ज्या जागेवर बांधले तीच जागा हे लोक दाखवतात.
तुम्ही या आमच्या बातमीच्या माध्यमातून ग्रामपंचायतला काय सल्ला द्याल?
ग्रामपंचायतला आम्ही सल्ला देऊ की तब्बल आम्ही 2 महिने आपल्या संपर्कात होतो, आपल्याशी सामंजस्याने ह्या प्रश्नावरती मार्ग काढण्यासाठी प्रयत्न चालू होते. आम्ही टोकाची भूमिका घेणार नव्हतो, पण ग्रामपंचायतचे पदाधिकारी आम्ही संबंधित पदाधिकाऱ्याचा राजीनामा मागितला. संबंधित पदाधिकारी राजीनामा देत नाही, त्यामुळं आम्हाला नाईलाजास्तव हे मार्ग पत्करावे लागले.
कोणाकडून कोणाचा राजीनामा मागताय तुम्ही?
आम्ही उपसरपंचांचा राजीनामा मागतोय, कारण उपसरपंचांचा त्यामध्ये सहभाग आहे. आम्ही सरपंचांचा राजीनामा मागितलेला नाही,
नाही, उपसरपंचाचाच का, सरपंचाचा का नाही?
कारण त्यांचा प्रत्यक्ष ह्या प्रक्रियेमध्ये सहभाग होता.
प्रत्यक्ष. मग याचा अर्थ तुम्हाला असं म्हणायचंय का ते उपसरपंच पद गेलं तर त्याच्या जागी तुम्हाला उपसरपंच व्हायचे असं काय तर आहे का?
ही सदस्यांची इच्छा आहे.
असं काय मत आहे का तुमचं? हा,
शेवटी निवड प्रक्रिया ही सदस्यांची आणि विशेषतः बलाबल
ते ग्रामपंचायतच गावाला नको आहे. गावाने तुमच्या विरुद्ध अविश्वास ठरावासाठी मतदारांनी सह्या केल्या होत्या, खरंय काय?
ही बाब मी ऐकून आहे. मात्र ज्या लोकांनी सह्या केल्या आहेत अविश्वास प्रस्तावावरती त्या लोकांची व्हेरिफिकेशन प्रशासन करेल की बाबा ह्या सह्या त्या लोकांनी केल्या, ती लोक त्या मुद्द्याशी सहमत आहेत की नाहीत, याचं व्हेरिफिकेशन प्रशासन करेल. त्यामुळं त्यावरती पण मला बोलता येणार नाही.
असं समजतंय की ग्रामपंचायतमध्ये तुम्ही 4 ठेकेदार आहेत, सरपंच, उपसरपंच, तुम्ही आणि वाडीचा एक सदस्य यांनीच कामं निकृष्ट दर्जाची केली आहेत, हे खरं आहे का?
यावर मला सविस्तर आपल्याला स्पष्टीकरण द्यावं वाटतं की जर ग्रामपंचायत एजन्सी आहे, सरपंच एजन्सी ग्रामपंचायत आहे, तर ही कामं राबवून घेणं कार्यकारिणीचं काम आहे.
असं नागरिकांकडून बोललं जातं. हा. हो हो,
याचा अर्थ असा नाही की ते ठेकेदार ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्यामुळं ह्या आरोपाला काही महत्व नाही.
तर तुमच्यासारखे मुद्दे हुसेनभाई शेख यांनी पण घेतले होते.
कोणते मुद्दे आहेत ते?
म्हणजे तुम्ही आता घेतले त्याप्रमाणे त्यासारखेच मुद्दे असतील, परंतु त्या टायमाला तुम्ही म्हणजे नागरिकांचं जे म्हणणं आहे की तुम्हाला तुम्ही हे सर्व उपसरपंच पदासाठी करताय, मग हे खरं आहे का काय?
एखादा मुद्दा सांगू शकता तुम्ही? ह्या गोष्टीला वाव नाही. मी आज रोजी तुम्हाला सांगू इच्छितो.
मग आता तुम्ही उपसरपंचाचाच राजीनामा मागताय. आता जी कामं झाली त्याच्यावर सह्या सरपंचाच्या असतील किंवा काय असेल आहे का नाही आपण काय सांगू शकत नाही, परंतु सह्या सरपंचाच्या पण असतील त्यामध्ये.
योग्य, तुम्ही जो प्रश्न उपस्थित केलाय,
मग उपसरपंचाचा का तुम्ही राजीनामा मागताय, सरपंचाचा का मागत नाही?
तुम्ही जे बोलताय, तुम्ही जो प्रश्न उपस्थित केलाय आमच्या पुढं, तो अतिशय योग्य आहे की तुम्ही सरपंच ग्रामसेवकांचा लेटर पॅडवरती हस्तक्षेप असताना, सह्या असताना तुम्ही उपसरपंचाचा राजीनामा मागताय.
हा हा
तुम्ही सरपंचाचा का राजीनामा मागत नाही?
हा
तर आपल्याला सांगू इच्छितो की कार्यकारिणीमध्ये जेव्हा विषय होतो तेव्हा ह्या प्रक्रियेमध्ये कोणी कोणती भूमिका पार पाडलेली आहे याची पुरेपूर कल्पना सदस्यांना असते. आता त्या सर्व ह्या प्रक्रियेमध्ये सरपंचाने 1 रुपयाचा जर फ्रॉड केला नाही तर आम्ही सरपंचाचं नाव राजीनामा का मागू किंवा ग्रामसेवकावर कारवाई करा असं का म्हणू?
मग तुमच्याकडे जे फ्रॉड केलेले कागदपत्र आहे त्यावर सह्या सरपंच ग्रामसेवकाच्या असतील तर उपसरपंच,
हो, सरपंच ग्रामसेवकाच्या जरी असल्या तरी स्वतः ह्या प्रक्रियेमध्ये जेव्हा सखोल चौकशी होईल तेव्हा सरपंच ग्रामसेवक हा
मग आता त्यांच्या सह्या आहेत आणि उपसरपंचांनी तुम्ही म्हणताय केलंय, तसं उपसरपंचांनी केलं असेल तर सरपंच ग्रामसेवक सह्या केल्या म्हणजे ते पण त्यांच्या
ते पण त्यामध्ये त्यांनी त्या संदर्भामध्ये जबाब देणं अपेक्षित होतं की
नाही नाही म्हणजे ते त्यांचे राजीनामे नको, तुम्हाला पण उपसरपंचाचाच हवा आहे असं आहे का?
हे योग्य आहे. आम्ही जे मागणी करतोय ते योग्य आहे. तुम्ही प्रश्न करताय तो सुद्धा योग्य आहे की जर सरपंच ग्रामसेवकांच्या लेटर पॅडवरती आहे आणि तुम्ही मागताय फक्त उपसरपंचाचा राजीनामा, तर हे तुम्हाला पटतंय का? आम्ही तुम्हाला यावरती बोलतो की ह्या प्रक्रियेमध्ये सरपंच ग्रामसेवकांनी जरी लेटर पॅडवरती सह्या केल्या असतील तरी त्यांची दिशाभूल करून ते पत्र संस्थेला दिलेलं आहे.
म्हणजे सरपंच आणि ग्रामसेवकाची दिशाभूल करून सह्या घेतल्या असं म्हणायचं मला.
हो हो हो, जरी त्यांनी सह्या केल्या तरी त्यांची दिशाभूल करून ते सह्यांचं पत्र तिकडे नेलेलं आहे. उद्या प्रशासनामध्ये हा विषय गेल्यानंतर सरपंच ग्रामसेवक आणखी कोण असेल,
ते कोणत्या प्रकारे कशा प्रकारे दिशाभूल केली असं तुम्हाला?
दिशाभूल असे की स्वतः गटविकास अधिकाऱ्यांनी अहवालामध्ये नमूद केलेलं आहे की ग्रामपंचायत सदस्यांना माहीत नसताना तुम्ही ठराव न करता परस्पर संस्थेला ग्रामपंचायतच्या लेटर पॅडवरती 60,000 रुपयाचे अनुदान मागणी करताय, सदस्यांना माहीत नसताना.
हा हा नाही नाही सदस्यांना माहीत नसेल, पण सरपंच ग्रामसेवकांना नाही ना त्याच्यामध्ये, आता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे.
सरपंच ग्रामसेवकांना त्याची कल्पना पुरेपूर दिली नाही. त्यांनी त्याची शहानिशा करणं अपेक्षित होतं. ते पण थोड्या बहुतांशी जबाबदार आहे त्या गोष्टीला.
ओके, ठीक आहे. अजून काय? हो.